लासलगाव येथील योगेश कृषी सेवा केंद्र या दुकानाला भीषण आग. कोटमगाव रस्त्यावरील योगेश कृषी एजन्सी इथे दुपारच्या सुमारास आग लागल्याने विविध प्रकारचे बी बियाणे, रासायनिक औषधे, खतासह दुकानातील फर्निचर जळून खाक झाले. यात मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले. आग नेमकी कशामुळे लागली याचे कारण समजू शकले नाही. कीटकनाशके व खते विक्री करणाऱ्या दुकानात दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास अचानक आग लागून या दुकानात असलेल्या सर्व मालाची राख रांगोळी झाली. आज रविवार असल्याने हे दुकान बंद होते. दुपारी अचानक बंद दुकानातून धूर व आगीचे लोट बाहेर येत आगीने रौद्ररूप धारण केले. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन लासलगाव येथील युवक, सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांनी या ठिकाणी धाव घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला. उत्पन्न बाजार समिती लासलगाव यांच्या पाणी टँकरची ही मदत घेण्यात आली. अर्धा पाऊण तासानंतर निफाड पिंपळगाव चांदवड येथील अग्निशमन दलाच्या बंबांनी आगीवर नियंत्रण मिळवले. या ठिकाणी औषधं व रासायनिक कीटकनाशके यांनी पेट घेतल्याने हवेमध्ये विषारी वायूचा दर्प पसरल्याने नागरिकांमध्ये घबराट पसरली होती. आगीचे कारण अद्याप समजू शकले नाही. आर्थिक नुकसानीची आकडेवारी देखील समजू शकली नाही. लासलगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण उदे, पोलीस निरीक्षक सुरवसे यांच्यासह पोलीस कर्मचारी यांनी देखील आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी मदत केली.